कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दोन दिवसांपूर्वी खेड एस टी आगारातील चालकाने खेड पन्हाळजे या ग्रामीण भागात जाणाऱ्या एस टी बसवरती मद्यधुंद अवस्थेत तसेच बेदरकारपणे वाहन चालवून प्रवाशांच्या जीविताशी खेळ केल्याप्रकरणी राज्य परिवहन मंडळाच्या खेड आगारातील बस चालक एम ओ हाके या चालकाला अखेरीस निलंबित करण्यात आले आहे. तीन महिन्यांसाठी राज्य परिवहन मंडळाने चालकावरती निलंबनाची कारवाई केली आहे. निलंबनाची कारवाई जरी झाली असली तरी एस टी प्रशासन अशा मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या चालकांच्या हाती एस टी बस व त्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची जबाबदारी देतेच कशी, याला जबाबदार कोण असा सवाल देखील नागरिक आणि प्रवासी वर्गातून विचारला जात आहे.